सावदा येथे तडवी भिल्ल समाजाचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न, आठ जोडपी झाले विवाहबद्ध. सावदा येथील नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सभागृहामध्ये एकोणीस मे रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास आसेम आदिवासी सेवा मंडळ संचलित अविरत सत्तावीसव्या वर्षी तडवी भिल्ल समाजाच्या पार पडलेल्या सामूहिक विवाह सोहळ्यात आठ जोडप्यांची रेशीम गाठ बांधली गेली. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार शिरीष चौधरी, आमदार चंद्रकांत पाटील, यामिनी चंद्रकांत पाटील, उद्योजक श्रीराम पाटील, सिमरन राजेश वानखेडे, माजी उपनगराध्यक्षा नंदाताई लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तडवी भिल समाजातील आठ वधूवरांचे विवाह मौलवीकडून लावण्यात आले, तर वधूवर यांना गनी बिस्मिल्ला यांच्यातर्फे पाच संसारोपयोगी भांडी नाशिक येथील उद्योजक उद्योजक आझाद हैदर तडवी यांच्याकडून डिनर सेट भेट देण्यात आला. यावेळी धनंजय चौधरी व श्रीराम पाटील यांनी सांगितले की तडवी भिल्ल समाजाचा हा एक आदर्श विवाह सोहळा असून आजपर्यंत एक हजार आठशे सतरा जोडपी अशा मेळाव्यात विवाहबद्ध झाली आहेत. आसेम आदिवासी सेवा मंडळाने आज दिनांक एकोणावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता आठ जोड्या विवाह लावण्याची काय केलेली कामगिरी कौतुकास्पद असल्याचे सुद्धा म्हटले.